मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय बौद्धिक संपदा निर्देशांक हा चालू घडामोडी अंतर्गत असणारा घटक पाहणार आहोत. यावर प्रश्न विचारले जातात. police भरती असेल किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षा असतील किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षा T C S I B P S मार्फत घेणाऱ्या असतील तर त्यावरती हमखास एखाद दुसरा प्रश्न विचारलेला असतो. असे अनेक निर्देशांक आहेत, त्यापैकी महत्त्वाचे निर्देशांक आपण आता या पुढे पाहत राहूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय बौद्धिक संपदा निर्देशांक पाहणार आहोत, ज्याला इंग्रजीमध्ये international I P index, I P म्हणजे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजेच बौद्धिक संपदा असं म्हणतात. तर हा जो निर्देशांक किंवा या संबंधित जो अहवाल आहे तो घोषित झाला अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. तर U S chamber of कॉमर्सतर्फे हा निर्देशांक घोषित करण्यात आला. ही बारावी आवृत्ती आहे या निर्देशांकाची आणि या निर्देशांकात समाविष्ट असलेले एकूण देश जे आहेत ते पंचावन्न आहेत. हे चारही पॉईंट आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत. म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या ज्या परीक्षा आहेत एम पी एस सीच्या, त्यामध्ये बा यापैकी कोणत्याही बाबीवर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. या निर्देशांकाद्वारे बौद्धिक संपदा चालित नवकल्पना किंवा ज्याला इनोव्हेशन, नवप्रवर्तन असं आपण म्हणतो, तर या निर्देशांकाद्वारे बौद्धिक संपदा चालित नवकल्पना व सकारात्मकता आणि जागतिक बौद्धिक संपदा सुरक्षितते संबंधित जे कल आहेत एकूण जगाचे, की बौद्धिक संपदा जी आहे तिची सुरक्षितता राखली गेली पाहिजे, त्यासंबंधीचे कल आपल्याला लक्षात येतात, त्यासंबंधीची सकारात्मकता लक्षात येते आणि इनोव्हेशन जे काही आहे संपदेवर आधारित ते देखील आपल्या लक्षात येतं. त्यानंतर आपण पाहूयात की दोन हजार चोवीसचा जो अहवाल आहे यंदाचा, त्यामध्ये शीर्षस्थ म्हणजेच टॉप पाच देश कोणकोणते आहेत. तर पहिला देश आहे किंवा पहिल्या क्रमांकावरचा जो देश आहे तो आहे अमेरिका म्हणजेच यू एस ए. गुण आहेत पंच्याण्णव पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के. गुण जरी अगदीच लक्षात ठेवायचे नसले आपल्याला, भारताचे लक्षात ठेवले तरी पुरेसं होऊ शकतं, परंतु परीक्षेमध्ये काही विचारलं जाऊ शकतं, त्यामुळे ही काही फार अवघड गोष्ट नाही. आपण जर एकदा दोनदा वाचलेलं असलं तर परीक्षेत समोर जरी आलं तर आपल्याला ते आठवून जातं. तर अमेरिका हा पहिल्या क्रमांकावर आहे, ब्रिटन दुसऱ्या क्रमांकावर आहे, ब्रिटनचे गुण आहेत चौऱ्याण्णव पॉईंट बारा टक्के, फ्रान्स तिसऱ्या क्रमांकावर आहे त्र्याण्णव पॉईंट बारा टक्के, जर्मनी चौथ्या क्रमांकावर ब्याण्णव पॉईंट शेहेचाळीस टक्के आणि स्वीडन पाचव्या क्रमांकावर ब्याण्णव पॉईंट बारा टक्के. म्हणजे पहिल्या क्रमांकावर अमेरिका, नंतर ब्रिटन, त्यानंतर फ्रान्स, त्यानंतर जर्मनी आणि स्वीडन असा हा क्रम लागतो. त्यानंतर या निर्देशांकातील भारताचे जे काही स्थान आहे किंवा भारताची क्रमवारी आहे किंवा महत्त्वाची बाब आहे ही, तर ती म्हणजे बेचाळीसावं स्थान लाभलं आहे भारताला. यामध्ये भारताचे गुण किती आहेत तर अडोतीस पॉईंट चौसष्ट टक्के. म्हणजे इथंच तुम्हाला कंपॅरिझनमध्ये लक्षात येईल की पहिल्या पाच क्रमांकावरचे देश आहेत ते सगळे नव्वदच्या पुढे आहेत. भारताचे जे गुण आहेत ते आहेत अडोतीस पॉईंट चौसष्ट टक्के आणि दोन हजार तेवीसमध्ये देखील भारत बेचाळीसावाच होता. म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे गेल्या वर्षी देखील भारताचं स्थान बेचाळीसावं होतं.
दोन हजार चोवीसमध्ये देखील भारत बेचाळीसावाच आहे. हे आता तुमच्या लक्षात आलेलं आहे. तर आपण एकदा पुन्हा रिव्हिजन करूया. आंतरराष्ट्रीय बौद्धिक संपदा निर्देशांक यामध्ये पंचावन्न देशांचा समावेश आहे. ही जी आहे ती बारावी आवृत्ती आहे. U S chamber of commerce तर्फे हा घोषित केला जातो. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये हा निर्देशांक घोषित करण्यात आलेला आहे. त्यानंतर क्रमवारी पाहिली आपण, अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स पहिल्या तीन क्रमांकावर, त्यानंतर जर्मनी, स्वीडन हे आहेत. भारताचं स्थान जे आहे ते बेचाळीसावं आहे आणि गुण भारताचे आहेत ते अडोतीस पॉईंट चौसष्ट आहेत. म्हणजे त्या क्रमवारीमध्ये भारत बेचाळीसाव्या स्थानावर आहे आणि गुण जे आहेत भारताचे ते अडतीस पॉईंट चौसष्ट टक्के आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून आपण नवा निर्देशांक जो आता अलीकडेच घोषित झालेला आहे पाहू. त्याचबरोबर आपल्या या चॅनलवरती आपण police भरती संबंधीचे जे काही विषयावर आधारित व्हिडिओ आता लवकरच आपल्याला पाहायला मिळतील. आपण या चॅनलला सबस्क्राईब देखील करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन देखील आपल्याला मिळेल. बेल आयकॉन तुम्ही क्लिक करून ठेवा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या काही या पी डी एफ असतील आपल्या चालू घडामोडीच्या, त्या तुम्हाला आपल्या याच चॅनलच्या नावाच्या ॲपवर भेटून जातील. प्ले स्टोअरवरून ते ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांनाही शेअर करा, कारण आपल्या लाईक आणि शेअरमुळेच आम्हाला त्या ठिकाणी प्रेरणा मिळते व्हिडिओ करण्यासाठी. तर पुन्हा एकदा आपण police भरती आणि आयोगाचाही अभ्यास अतिशय चांगल्या पद्धतीने या चॅनलच्या माध्यमातून करूया. धन्यवाद.